सुका पाटील आणि तुम्ही एक जवळच आहे तुम्ही.
जवळ आमच्या गावाला दोस्त होतो.
हा एक दोस्त होता. पण त्या दोस्ताविषयी काहीतरी माहिती सांगा की.
जवळ. मग सुका पाटील आठ भावाचा इस्तार घर लई नेटकं का, 250 मेंढी एकटा राखायचा, अंगात पारा जीव लय गडी या.
बर. बर.
मग हिकुंड्या मेंढ्या जर सोडल्या मग आमच्यात एक बांडी शिळी होती, बापू बापू म्हणून मी बापू मागं जायचो आणि दमलो बापू लय दमलो, आयचा इकडे शिळी राखण्यात काय पड नाही मला, बर बर बस बस खांद्यावर बस असं मला म्हणायचा. मग मी आपलं जरा ह्या इथं न्यायला अजून सोडायचा मला खाली मर जाय शिळी घेऊन. मग त्या काळात सुका पाटील 35 जर भाकरी जगाला लय दिसत असल्या तर 1400-1500 पेंडी बांधत होता.
हम्म.
संध्याकाळी 10 वाजता गेला तर कोंबडं वरडतो, कोंबडं वरडा आला तिकोंड शेरभर हुरडा खोच्यात घेऊन चोळून गावापर्यंत येतो पाकच, एका म्हशी दूध पाकच प्यायला.
हम्म.
पुन्हा येळाची 35 शिळी होती, पाणी प्यायचं नाही, दूधच, दुधा एवढं जीवन कशातच नाही, म्हणून ते दूधच प्यायचं, पाणीच प्यायचं नाही.
दिवसभर.
आणि त्याची आसमदारी मोठी, 150 पोतं दाणं व्हायचं, 8 भावाचा इस्तार, 5-6 बैल, 5-6 गया, घरी माणसं 7-8, 3 बाया तव भाकरीचं आणि 3 बाया दळायला असायच्या. आणि गिरण कुठेच नव्हती. आताच्या बाईला झुंक्याच पीठ दळायला येणार नाही, जातं बी नाही कोणा घरी गेलं म्हणून ती पिढी कमी वयानं चाली सारी. त्यांचा आईबाप 102 वर्ष जगली संभा पाटील, हे सुका पाटील एक 80 वर्ष जगला. आताची पिढी 60-70च्या मोहर जातच नाही. का तर अनात बी खास नाही, अना हाबरेट पावडर पचत नाही लोकाला.
पण ती म्हणते तिथे असं 35-40 भाकरी खात होते.
लय नाही त्या मला माझ्या देखत खाल्ले ते तेवढ्या भाकरी लय नाही त्या गाड्याला.
बर.
राकेशच मोठा.
हा.
1400 पिंडी म्हणजे काय गमत आहे का? आता 2 वाफ्यातली वैरण तुटत नाही.
नाही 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 नाही.
हा मग गडी गेला असा बाबळीवर चढला तर बाबळीला पाला राखत नव्हता.
4 वेळा बसते. हा. हो.
4 खांडवास बघला चारत होता शेंगा पाडताना, अशी धनगर बघत होती त्याला.
हम्म. बर.
मारापुरात एक रामकाठी होती, रामकाठी मी म्हणणारा चढायला आला नाही त्या रामकाठीवर.
हां.
सुका पाटलाला सांगा आलं का त्या रामकाठीवर कोणालाच आम्हाला चढायला का? मी म्हणलं, बापू रामकाठीवर चढायला आलं नाही म्हण. लगा म्हणला रामकाठीचा भोगाच करतो तो दोघं माया मागं ये.
हम्म.
मग हाय बापू म्हणलं चला.
हम्म.
बापून काढला पटका खोचा खावला की चढला भिरी. मग मी म्हणलं बापू जरा ठपा झोला घेतोय का?
हम्म.
ठपा झोला घेतो म्हणजे म्हणला इकिरी ठपा आहे, जरा झोला दिल्यावर त्याच्यावर पाय देतो म्हणला, हेकडच्या वेळी जरा झोला देऊन त्याचा सर रावंश घेतो. उभा राहिला आणि रावा सपकं द्यायला सुरू केल्या, बोटाच्या ह्याच्यावर नांगळ्या खाली पडल्या.
हम्म. हम्म.
एक बगल झाली बापू मी म्हणलं ती खांडवा या महागारी हाणून दुसरा खांडवा येऊ दे आता.
हम्म.
शेकडच्या बाजूला वरलीकडच्या बाजूला चढला, जे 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 हे बाग बाजू ठोकली. आता उभं 1 2 3 ठापं राहील बापू, आता उभं राहिल्यात, आता हे काय करत नाहीत मला, ह्याच्यावर इकडं तोंड केलं एक सुद्धा शेंग राखत नाही म्हणला. ती पाकच बाबलाचा धिंगाणा केला.
मग म्या त्याच्या घरी एक घोडं होतं, एक कालवाड, दोन पोरी. बापू हाणूया शरीराशीच, हान हान म्हणला. लगा मलाच रोज झाडावर चढवतोय म्हणला, तू चढतो काय? मी बापू आग्या मोकळा का? काय काय म्हणला? ए खरमोड्या आग्या मोकळा. आणि ती काय करते? मी म्हणलं माझ्यानं काय धाडस होयाच नाही बाबा, तुम्हीच चढा. सरला म्हणला, चढला खोचा खाऊन. पहिली दुसरी काठी हाणली का तिसऱ्या काठीला माहुळा शेंगा थटल्यावर जावा जावा माहवाला जावा लागलं. काय झालं बापू? बस कर बुड्या. आता काय झालं? मी उसात शिरलो, टुकू टुकू बघायला लागलो. बापू जेव्हा असा पळायला लागला, बापूच्या मागे त्या त्या माशा एक राहिल्या नाही. त्या कालवाड बी मेलं, घोडे बी मेलं. बापू असं का? अरे बस गप खर मोड्या. आणि पळाय काय झालं? मी उसात चापून लपून बघायचो. माहोल चावते काय बापू? अरे का बस माकडा. आला घरी, पोरीने घोंगडं हातरलं. मी म्हणलं, काय करते अंजे? बापूच्या माग मावाला सांगायचं होतोय. मला म्हणतोय खरमोड्या तुला काय कळतंय, हेच चढलाय, मी काय चढवलं काय म्हणलं. पुन्हा मी म्हणलं जाळ करा कडेने, जाळ केल्यावर माशा धुरान जाते, हायनं जाते. गेल्या बापा तयारी धरली काय? अरे बस माकडा गप. गावात हिरमीचा डॉक्टरचा दवाखान्यात न्या. पोरी काट काढा मला अंगातलं. आता एवढं काट बापू खावा काढायचं आम्ही, जाऊ दे दवाखान्यात. बापूला दोन साधान्या. मग मी असंच गेलो, उठा गे बापू. एक ना डॉक्टर म्हणला सलाईन लावले त्या संपत्ती झाली, आता सुजोर येतोय, पुन्हा बोल. मी म्हणलं जरा दोस्त आहे माझा, बोलतो ये. बापू कस काय? अरे काय बस माकडा. हा सुजलाय लय बापू सुजलाय, पण जरा मला कमी सूज दिसते हो. मग असं करू का, सुका हजारी आलाय आणि वाशाला सांगू आपण एक 2-4 किलो 5-4 किलो साखर आणून घरी ठेवून चिचुंब्यावरनं तावशीवरनं गादीगावला जाऊ द्या, सुक्याला माहोल चावले, सुक्याला माहोल चावले म्हणत ते हजाऱ्या जातोय म्हणलं, सुका हजाऱ्या नंदी सरचा काय याडबीड लागलं काय? वाश्या म्हणला ए राहू द्या म्हणला.
दौंडी
पुन्हा म्हणला सारी माणसं यायची ना ग बाबा म्हणला, सलाईन उतरतोय डॉक्टर म्हणले काय होत नाही. 3 दिवस हुडकली मेंढर खडप्यात नाही बी चिमट्यावर नाही बी ती हुडकून आणली. ही सुका बापूची येड्या बळाची कथा. <laughs>